लाडकी बहिणींनो, मी Arkan Fakirawale तुमचे एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काही लाडक्या बहीण अशी आहे ज्यांना ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळणार नाहीत. मित्रांनो, हे कोणती ladki bahin आहे यांची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ladki bahin योजनेच्या जुलैचा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर महिला ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑगस्टचे पैसे कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. मित्रांनो, लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होईल. मित्रांनो, परंतु अनेक लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार नाही. याबाबत सविस्तर माहिती जाणून घ्या. मित्रांनो, ladki bahin योजनेत जवळपास अडीच कोटी महिलांनी लाभ घेतला आहे. दरम्यान ladki bahin योजनेतून जवळपास बेचाळीस लाख महिलांचे अर्ज बाद केले गेले असल्याची माहिती समोर आली आहे. यातील सव्वीस लाख महिला अपात्र झाल्याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी केली होती. दरम्यान अजूनही महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. मित्रांनो, अजूनही अनेक महिला या योजनेतून बाद होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ladki bahin योजनेत ज्या महिलांनी निकष बाहेर जाऊन लाभ घेतला आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, ज्या महिला एकवीस ते पासष्ट वयोगटात बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळतो. ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख असले हवे. ladki bahin योजनेचे लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसाव्यात. ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाने करदाते नसावे. मित्रांनो, जर तुम्ही या निकषामध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही. अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जाची पडताळणी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ थांबवला जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.